नमस्कार. आज आपण एक हृदयविदारक अशी घटना जी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यामधील भोकरदन या ठिकाणी झालेली आहे, त्या घटनेसंदर्भात आपण आज बोलणार आहोत. अतिशय विदारक आहे, मनाला हेलवणारी आहे, दुःख देणारी आहे. त्यासोबतच व्यवस्थेची चीड आणत असतानाच संतांची भूमी समजल्या गेलेल्या महाराष्ट्रातील संस्कार संपतोय की काय, अशा पद्धतीचं एक विदारक वास्तव, भीषण चित्र आपल्या समोर उभं करणारी ही घटना आहे. त्याचं असं झालं की भोकरदन येथे एक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत एक निवासी वसतिगृह आहे आणि त्याच वसतिगृहामध्ये राहणारा बालवीर अजय पवार, वय वर्ष 8, इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा हा विद्यार्थी, किती त्याच्या डोळ्यामध्ये स्वप्न असतील, किती भावी आयुष्याचं जे काही छोटंसं गोंडस असं आयुष्य त्यांनी पाहिलं आणि तो त्या वसतिगृहामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश घेऊन ज्ञानाचा तिसरा डोळा आपण तयार केला पाहिजे, निर्माण केला पाहिजे, यासाठी त्याने निश्चितच तशा पद्धतीची शाळेची सुरुवात केली. पण हा बालवीर अजय पवार इयत्ता दुसरीमध्ये शिकत असताना तो गणपती विद्या मंदिरामध्ये शिकत होता आणि ज्या वसतिगृहामध्ये तो राहत होता त्या वसतिगृहामध्ये जवळपास 250 ते 300 मुलं आदिवासी कुटुंबातून आलेले, ज्यांचे आईवडील दारिद्र्याचा, गरिबीचा, बेरोजगारीचा सामना करत करत ही वेळ आपल्या लेकरावर येऊ नये म्हणून ज्यांनी आपल्या हाडाचं पाणी करून या लेकरांना शिकता यावं आणि सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून या पाल्याचं भवितव्य उज्ज्वल व्हावं या अत्यंत चांगल्या उदात्त अशा भावनेने या लेकराला त्यांनी वसतिगृहात ठेवलेला आहे. पण वसतिगृहामध्येच त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे असलेल्या विद्यार्थ्यासोबत कोण्यातरी कारणास्तव भांडण झालं असेल आणि त्या भांडणाची परिणती एवढी टोकाला जाऊ शकते का, हा खरा शिक्षण तज्ज्ञांनी चिंतन करणारा विषय आहे. पण आजकाल महाराष्ट्रामध्ये शिक्षण तज्ज्ञ बिज्ञ कोणी राहिलेले नाहीयेत, कारण एवढी गंभीर घटना घडून सुद्धा कधी मीडियाच्या माध्यमातून आमचे शिक्षण तज्ज्ञ दिसत नाहीत हो. आमचे शिक्षण तज्ज्ञ कुठं आहेत, कुठं लपून बसलेले आहेत?
नेमकं त्यांना कोणत्या घटना अपेक्षित असतात स्वतःची विद्वत्ता पाजळण्यासाठी? स्वतःला शिक्षण क्षेत्रातला तज्ज्ञ म्हणून घ्यायचं आणि एवढी गंभीर घटना घडल्यानंतर सुद्धा त्यावर कुठल्याही पद्धतीचं मत व्यक्त करायचं नाही, अशी व्यवस्था जर इथं बोकाळलेली असेल तर हे महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेचं निश्चित फार मोठं दुर्दैव आहे. दुसरीतला मुलगा आहे आणि त्याची गळा आवळून हत्या केली जाते, खून केला जातो आणि खून ज्या दोरीने गळा आवळून करण्यात आला ती दोरी फेकून दिल्या जाते आणि तदनंतर तिथे कुठलीही CCTV camera नाहीये, कसल्याही पद्धतीच्या बाकीच्या तंत्रज्ञानाच्या सुविधा नसल्यामुळे त्या खुनाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांना अथक प्रयत्न करावे लागतात आणि या प्रयत्नांती लक्षात येतं की दुसरीच्या विद्यार्थ्याचा खून करण्यात आलेला आहे. ही किती गंभीर बाब आहे. या बाबीवर प्रत्येक समाज मनाने चिंतन केलं पाहिजे. शिक्षण व्यवस्थेमध्ये आता खऱ्या अर्थाने संस्काराची गरज आहे का? तो संस्कार कुठे गेला ज्या संस्कारातनं हजारो पिढ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडल्या, देशाच्या मातीमध्ये घडल्या आणि आज अशा पद्धतीचा रक्तरंजितपणा जर वसतिगृहाच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून, आपण मागेच 9वीच्या वर्गातल्या विद्यार्थ्याचा त्याच्याच मित्रांनी खून केला अशी बातमी पाहिली आणि आज तर दुसरीच्या वर्गात शिकणाऱ्या चिमुकल्याचा खून केला जातोय. शिकणारे म्हणजे खून करणारे हे सुद्धा विद्यार्थी आहेत, तेही लहानच आहेत. यातून आपल्याला काहीतरी बोध घेऊन अशा घटना महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडू नयेत यासाठी काहीतरी केलं पाहिजे. सरकारने सुद्धा ठोस पावलं उचलले पाहिजे. या बालवीर अजय पवारचे आईवडील हे परतूर येथे खेळणी विकण्याचा व्यवसाय करतात. हे बिचारे गावोगावी जातात, जत्रेच्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी, जिथं गर्दी जमते अशा ठिकाणी जाऊन हे खेळणी विकतात आणि त्यातून जी काही उदरनिर्वाहासाठी पैसा मिळतो त्या पैशातनं आपल्या लेकराला शिकवावं हा आशावाद घेऊन या चिमुकल्याला त्यांनी त्या वसतिगृहात ठेवलं. हा त्यांचा गुन्हा आहे का? आणि म्हणून अशा घटना भविष्यामध्ये घडू नयेत यासाठी प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या पाल्याकडे विशेष लक्ष देत असतानाच वसतिगृहामध्ये सुद्धा एक कडक नियमावली होणं अपेक्षित आहे आणि विद्यार्थ्यावर अभ्यासक्रमासोबतच संस्कार सुद्धा झाले पाहिजे. त्यांच्यामध्ये राष्ट्रभक्ती, त्यांच्यामध्ये एक प्रेमभावना, वात्सल्य, संवेदना या गोष्टीची सुद्धा रुजवणूक होणं हे मूल्य आहेत. हे मूल्य सुद्धा शिक्षण व्यवस्थेमध्ये रुजवण्याची गरज आहे. विद्यार्थी हा निर्व्यसनी होण्यासाठी, विद्यार्थी हा सात्विक आहार घेण्यासाठी त्याला तशा पद्धतीचं शिक्षण देणं अपेक्षित आहे. विद्यार्थी मार्कवंत होतीलही, ते गुण घेऊन समाजामध्ये जातीलही, पण समाजात जाणारा हा भविष्यातला विद्यार्थी जर संस्काराने भरलेला नसेल, राष्ट्रप्रेमाने भारलेला नसेल आणि निश्चितच भारतीय संस्कृतीचा आदर, अभिमान, स्वाभिमान बाळगणारा नसेल, तर तो विद्यार्थी पुढे चालून राष्ट्रासाठी एक विघातक ठरू शकतो. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामधून नवीन पिढ्या घडाव्यात, राष्ट्राचं भविष्य घडावं असं वाटत असेल तर प्रत्येकाने यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना सक्षम करत असताना संस्कारही त्यांच्या हृदयामध्ये रुजवण्याचं काम करावं. सरकारनेही विशेष प्रयत्न करून सगळ्यांना तशा पद्धतीचं प्रशिक्षण येणाऱ्या काळामध्ये दिलं पाहिजे, अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करून एक सुजलाम सुफलाम राष्ट्रनिर्मितीसाठी शिक्षणातनं संस्कार गरजेचा आहे, ते मात्र खरं.